मराठा समाजासमोरचे प्रश्न सोडवून समाजाला आर्थिक, सामाजिक क्षेत्रात प्रगतीपथावर नेण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. या कार्यात प्रत्येकानं सहभागी व्हावं असं आवाहन अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी केलं. मराठा महासंघातर्फे Kolhapur आत झालेल्या चैत्र पाडवा महामेळाव्यात ते बोलत होते. मराठा महासंघाच्या वतीनं चैत्र पाडवा महामेळावा घेण्यात आला. शाहू स्मारकामध्ये झालेल्या मेळाव्याला महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, शशिकांत पाटील, प्रकाश मोरे, सुहास निंबाळकर, विजयसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या युवक युवतींचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रपुरुषांची बदनामी रोखण्यासाठी कडक कायदे करा, मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक असणाऱ्या औरंगजेब आणि अफजल खानाची कबर जैसे ते ठेवा, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाची कर्ज मर्यादा तीस लाख करा असे ठराव या मेळाव्यात करण्यात आले. मराठा समाजासमोर अजूनही अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी समाज बांधवांनी सामूहिक प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मत महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी व्यक्त केलं. तर जुन्या चालीरीती आणि जाचक परंपरा झुगारून देऊन तरुणांनी नव्या आव्हानांना सामोरं जावं अशी अपेक्षा वसंतराव मुळीक यांनी व्यक्त केली. मराठा आरक्षणासाठी मराठा महासंघ शेवटच्या श्वासापर्यंत लढा देईल असंही ते म्हणाले. मेळाव्याला उत्तम जाधव, शंकरराव शेळके, सुहास निंबाळकर, विजयसिंह पाटील, सुधीर शिवणे, सुनील पाटील, अवधूत पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.